दुचाकीच्या अपघातात उपसरपंच युवक ठार. येळगाव फाट्याजवळ दोन दुचाकींमध्ये झाली समोरासमोर धडक. दोन दुचाक्यांमध्ये झालेल्या भीषण अपघातामध्ये सव येथील उपसरपंच युवकाचा मृत्यू झाल्याची घटना काल रात्री घडली आहे. 19 मार्चच्या रात्री 9:30 वाजण्याच्या दरम्यान येळगाव फाटा ते सव दरम्यान दोन्ही दुचाकींची समोरासमोर धडक होऊन हा अपघात घडला. या अपघातात सौचे उपसरपंच संदीप शालिकराम बाहेकर यांचा मृत्यू झाला आहे. तर त्यांच्यासोबत बुलेटवर मागे बसलेले सुनील शेळके यांच्या पायाला जबर मार लागल्याने प्रथमोपचारानंतर त्यांना उपचारासाठी संभाजीनगर येथे हलवण्यात आले आहे. मृतक संदीप बाहेकर हे काही दिवसांपूर्वीच सव गावचे उपसरपंच झाले होते. मनमिळावू स्वभाव असलेल्या संदीपच्या मृत्यूमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान संदीप बाहेकर यांच्या अपघाताचे वृत्त कळताच आमदार संजय गायकवाड तात्काळ जिल्हा रुग्णालयात दाखल झाले होते.